सर बाबू बैठे कहा जा रहा है कि आप एनसीपी अजित पवार ज्वाइन करने वाले 11 से 15 मार्च के बीच में ये सब अफवाह ये सब झूठी मनगढ़ंत कहानी है मैं खाम में भी ऐसे तो छोड़ो खाम में भी जाने का सोच नहीं सकता जहां कोई भविष्य नहीं है और वसा सवाल यह है कि मेरी आइडियोलॉजी से जो मेरा लगा हुआ है और मैं जिस आइडियोलॉजी जो आऊँ वो कैसे कर सकते हैं ये कहां से अफवाह फैलाई जा रही किसने फैलाई मैं ना किसी से बात किया ना किसी से चर्चा हुई ना कोई प्रस्ताव है इसलिए मैं फिर से कहूंगा कि मैं कांग्रेस पार्टी का सिपाही हूं और सत्ता आए नहीं आए रहे नहीं रहे मैं अपने पार्टी में हूं ये सब झूठी बात है और झूठी अफवाह है हे सगळे काही ते आहे ही खर तर खोटी अफवा सगळी पसरवली जात आहे सर्व असत्य मी स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही स्वप्नात असं तर सोडून देत काय मला मला कळत नाही कि हे सरकार आता ज्या पद्धतीनं चाललंय यामध्ये माझ्यासारखा एक आयडिओलॉजीशी पुरोगामी विचाराशी जोडलेला कार्यकर्ता यामध्ये जातीयवादी शक्ती बरोबर जाण्याचा प्रश्न नाही त्यांच्या सोबत असलेल्या सोबत सुद्धा जाण्याचा प्रश्न नाही आणि ते होऊ शकत नाही या अफवा आहेत या कुठून तरी पेरलेली ही न्यूज आहे माझी कोणाशी या संदर्भात चर्चा झालेली नाही यापूर्वी मला नाव भाजपाशी जोडलं यापूर्वी कोणा ते दुसऱ्या पक्षाशी जोडतात कधी जयंत पाटलांचं नाव जोडतात हे काय आहे मला काही कळत नाही कुठून येतात हे कुठून मीडियाकडे बातमी येते कोण तो लोफर माणूस आहे या सगळ्या बातम्या पसरवतो कोण बदमाश आहे या बातम्या पसरवतो म्हणून यामध्ये अजिबात सत्य नाही हे बघा राज्यपालाच्या अभिभाषणावर आज चर्चा आहे जे आ मंत्री आता आमचे पाच मंत्री काय एक एक गोष्ट सांगावा काय चाललंय सरकारमध्ये उभा धिंगाणा म्हणतो ना ते धिंगाणा चाललाय धिंगाणा एक मंत्री पहिलवान मंत्री रोज व्यायाम करणारा विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो पश्चिम महाराष्ट्रातला दहा दिवस जेलची हवा खाऊन येतो त्याच्या पलीकडे लावून दहा हजार रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो बॅकमेक करायला फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रा मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माझी राष्ट्रपतीची जमीन धापतो <coughs> म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची पहिली महिला राष्ट्रपती त्यांची जमीन सव्वीस एकर बोगस प्रमाणपत्र घेऊन आणि तो मंत्रिमंडळामध्ये मान वर करून फिरतो यापेक्षा लज्जास्पद यापेक्षा मला वाटत की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळा म्हणजे आतापर्यंत इतिहासामध्ये अशी काळ्या मंत्र्यांची काळे धंदे करणाऱ्या मंत्र्यांची यादी रोज वाढत चालली आहे आणि म्हणून या सगळ्या मंत्र्यांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळात किंवा मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार आहे का त्यामुळे धनंजय मुंडेचा राजीनामा झाला कोकाट एनचा बाकी आहे ते आज निकाल आहे आज तो विषय आम्ही घेऊ काल जी घटना झाली ती पूर्ण एकूण मला वाटत की तू दोनही अबू आजमी आणि बीजेपी मुद्द्यापासून मुख्य मुद्द्यापासून पळवाटा करण्यासाठी हे मॅच फिक्सिंग होते आणि मॅच फिक्सिंग करून काल सभागृह सत्ताधाऱ्यांनी बंद पाडला छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा कोणी सुटता कामा नये परंतु अबू आजमीच्या मागे जे काही सध्या सुरू आहे केंद्रीय एजन्सी मार्फत जे काही सुरू आहे यातून बचावासाठी बीजेपीने दिलेली स्क्रिप्ट हे अबू आजमी वाचून दाखवल असा आमचा हो आरोप आहे जर भाजपाला आणि सत्ताधाऱ्यांना थोडी लाज असेल तर कोरडकर यांनी महाराजांचा अवमान केला छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचा सोलापूरकर कोशारी हा विषारी बोलला तो छिन्न हे सगळे जे बोलतात त्यावर यांचं तोंड काय बंद असतो हो? महाराजांवर इतकं वाईट आव्हान करणारी टिप्पणी करतात महापुरुषावर करतात पण त्यावर हे बोलू शकत नाही आणि केवळ त्याला जाती आणि धार्मिक रूप देण्यासाठी मूलभूत जे प्रश्न आहेत जे काही आता काल येणार होते ते, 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 ते बाजूला करण्यासाठी त्यांनी या प्रकारचं काम केलेलं आहे आणि ते मुद्दा उपस्थित केला आहे माझा मूळ प्रश्न असा आहे की मी, मी तुम्हाला मीडियाला आणि मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो जर आता धनंजय मुंडेला राजीनामा झाला त्याला सह आरोपी करण्या इतपत पुरावे नक्की मिळतील आणि आहेत ते केलं जाईल अनेक खुनाचा उलगडा यानंतर होणार आहे म्हणजे बिहार महाराष्ट्रात आहे की बिहार मध्ये आहे कि बिहारच्याही पुढे आहे जवळपास एकशे बेचाळीस लोक तिकडे लापता आहेत अनेकांचा आता तो मुंडेची पत्नी महिनाभराची मुदत देऊन तिने उपोषण सोडला एक मुंडेच मारला तो मारणारी पण टोळी कोण आहे ते पण शोधून निघेल म्हणून आता याची सुरुवात झाली आहे मुंडे धनंजय याचा सारखा माणसाला आरोपी करून सजा होत नाही तोपर्यंत राजीनामा घेऊन काही फायदा होणार नाही मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कुरकुडी केली एकनाथ शिंदे पदी कैलास जाधव नाही असे अनेक अधिकारी आहेत खर तर काल मी राज्यपालांच्या भाषणावर बोलणार आहे पण आता तुम्हाला मुद्दा सांग हे काय कसलं स्वच्छ आणि उत्तम प्रशासन आहे कॅडरच्या लोकांना बाजूला सारून नॉन कॅडरच्या लोकांची भरती करायची आणि वाटेल तो मलिजा तो होता ना आता वेटिंग मध्ये आहे भोळे नावाचा काय तो कॉर्पोरेशन मध्ये ठाण्यामध्ये होता एडिशनल शायर होता दुसरा एक होता अक होता हे त्याला आता वेटिंग वर ठेवलाय मग आता इथे काय तंदाना चाललाय आहे धंगाना चाललाय काल तर या राज्याच्या मुख्य सचिवांनी अमृत योजनेच्या संदर्भात यवतमाळच्या एक हायकोर्टामध्ये एफिडेव्हिट दिला आहे हायकोर्टात आणि ते एफिडेव्हिट मध्ये कोर्टाने विचारलं की इथे जो काही गैरप्रकार झाला आहे हा काही प्रकार झालेला आहे याला जबाबदार कोण तर त्या सुजाता सैनिक सैनिक मॅडमनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नावाने एफिडेव्हिट दिला कदाचित तुम्हाला माहित नसेल आता आम्ही तिथे बोलणार होतो पण तुम्ही विचारलात म्हणून इथे पण बोलून टाकतो हे जर असं चालू असेल तर महाराष्ट्र कुठल्या दिशेनं जात आहेत आणि सत्ताधाऱ्यांची दिशा तोंड किती दिशेनं जात आहेत हे या ठिकाणी दिसेल मुख्यमंत्री के खिलाफ आज काँग्रेस पार्टी विशेषाधिकार प्रस्ताव लेकर आने वाली है लिहोने झंडे सदन को दी नहीं अभी इस बारे में हम बैठक लेंगे लगे औरपे बारे में अभी चर्चा होगी हमारे तीनों पार्टी की बैठक है और उसमें आगे बढ़ने का निर्णय हो ने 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 का से ने दिया। होगा नहीं हम कहा से धनंजय मुंडे का तो इस्तीफा खुद सत्ताधारी मंत्री पंकजा मुंडे ने कहा कि देरी किया इसके पहले लेना चाहिए था उसको मंत्री नहीं बनाना चाहिए था और ये इस्तीफा लेने में देरी की गई उन्होंने मुख्यमंत्री महोदय की तरफ उंगली दिखाया सत्ताधारी पक्ष की मंत्री ने कल का उनका स्टेटमेंट नहीं उनके ही पार्टी के मुखिया के तरफ इशारा था कि आप पहले क्यों नहीं लिया अभी क्यों ले रहे उन, देरी क्यों की गई, तो सीधी बात है कि बहुत सारे प्रकरण बहुत सारे एविडेंस को दबाने का छुपाने का काम हुआ है अब इनके इस्तीफे के बाद में मिलेगा आगे बढ़ेगा और उनको आरोपी करना आ, पड़ेगा विचारतो तो विचार या सगळ्या अफवा आहेत या सगळ्या बकवास आहेत यामध्ये काही तथ्य नाही मी कोणाशी भेटलो नाही माझा संबंध नाही आणि राष्ट्रवादी शरद अजित पवार दादांच्या पक्षात जाण्याचा काही संबंध नाही बस